सुनेत्रा अजितदादा पवार यांची राज्यसभेमध्ये खासदारपदी निवड झाली आहे. याबद्दल पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्या नेतृत्वाखाली सौ सुनेत्रा पवारांचा जाहीर सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्ष कार्यालयामध्ये सुनेत्रा वहिनींचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी सौ सुनेत्रा वहिनींचा पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे भव्य सत्कार देखील करण्यात आला. सुनेत्रा वहिनींकडनं केसरीवाड्यामधील मानाच्या गणपतीला आणि लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याला देखील अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे शहराध्यक्ष माननीय दीपक मानकर तसेच भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष माननीय धीरज घाटे, शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष प्रमोद भानगिरे तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते संदीप खेरडेकर, आरपीआय आठवले गटाचे मंदार जोशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख, कोथरूड विधानसभा अध्यक्ष हर्षवर्धन मानकर, बाबासाहेब धुमाळ, सतीश मस्के, अजय दराडे, दत्ताभाऊ सागरे, सदानंद शेट्टी तसेच शहरामधील सर्व प्रमुख पदाधिकारी, माजी नगरसेवक, सर्व सेलचे अध्यक्ष आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते हजर होते.
मी आपल्या सर्वांनाच धन्यवाद देते. मला राष्ट्रवादी पक्षाने राज्यसभेची उमेदवारी दिली. राष्ट्र राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष, कार्याध्यक्ष, सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांनीच या माझ्या पदासाठी भरभरून सर्वांनीच मान्यता दिली आणि आज आपल्यासमोर मी एक खासदार म्हणून इथे उपस्थित होण्यासाठी सर्वांनी सर्वांचं पाठबळ आहे आणि आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छिते. राज्यसभेचे खासदार म्हणून मला निवडून देत असताना आज ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, ज्या ज्या सर्वच तळागाळातल्या जनतेने माझ्या या पाठिंब्यासाठी, या निवडीसाठी तळमळीने प्रयत्न केलेत, त्या सर्वांचाच मी सुरुवातीला आभार मानते. आज माझ्या निवडीबद्दल राष्ट्रवादी पक्षाच्या या पुणे जिल्ह्यातल्या सर्वच माझ्या पदाधिकाऱ्यांनी जो माझ्या स्वागताचा इथे उत्साह ठेवलेला आहे, त्या माझ्या सर्वच कार्यकर्त्यांचा आजचा हा उत्साह बघूनच माझ्या या पुढील काळातील ऊर्जेसाठी, माझ्या भरभरून कामासाठी ही ऊर्जा हीच माझं मला बळ देणारी असणार आहे आणि या ऊर्जेवरच मी माझं पुढचं काम करणार आहे. नक्कीच कुठलीही चांगली काम करण्याची संधी असेल तर आपण त्या संधीचं सोनं करण्यासाठी माझे नक्कीच प्रयत्न असतील. पक्षातील लोकांचा हा <laughs> मोठेपण आहे की त्यांना माझ्याकडून भरपूर अपेक्षा आहेत आणि मला असं वाटतं की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संधीचं सोनं करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन.
आपल्या सगळ्यांच्या लाडक्या वहिनी आदरणीय खासदार सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार, सर्व पक्षाचे पदाधिकारी, उपस्थित सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी, वहिनीचं या ठिकाणी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आपण स्वागत केलेलं आहे. कारण की वहिनी या राज्यसभेच्या खासदार व्हाव्यात हा पहिला ठराव पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं याच ठिकाणी करण्यात आला आणि आज याच ठिकाणी वहिनीचा सत्कार करणाऱ्या वहिनींचा सत्कार आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या संपूर्ण वातावरणामध्ये वहिनी कार्यकर्ता खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याला ऊर्जा मिळालेली आहे. तुम्ही आपल्या जीवनक्रमामध्ये चाळीस वर्षाचा जो कार्यभाग दादांबरोबर सांभाळलेला आहे सामाजिक बांधिलकीचा, आणि तो वसा जपण्याची संधी पुनश्च एकदा आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं मिळालेली आहे. मी अधिक काही बोलणार नाही, परंतु पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की आपल्याला वहिनींना या ठिकाणी या सदिच्छा देत असताना तुम्ही सगळ्यांनी देखील वहिनीची पाठराखण या ठिकाणी करावी आणि चांगलं काम करत असताना केंद्रातल्या राज्यमंत्री देखील वहिनींनी व्हावं ही अपेक्षा आमच्या कार्यकर्त्यांची देखील या ठिकाणी आहे. आदरणीय अजितदादांनी संपूर्ण महाराष्ट्राला गतिमान करण्याचं काम खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यामध्ये केलेले आहे आणि पुरोगामी महाराष्ट्र सर्वसामान्य कार्यकर्त्यांबरोबर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा वसा जपण्याचा प्रयत्न दादांनी जसा केला तसा वहिनींनी देखील केलेला आहे.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.